जर तुम्ही भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्त असाल तर कमेंट मध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहा चला तर आजच्या सादरीकरणाची सुरुवात करूया कोणाला श्रीमंत व्हायचे नाही असं म्हणतात की महालक्ष्मी धनाची देवी आहे असे म्हणतात की देवी लक्ष्मी ज्या घरात वास करते त्या घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही जीवनात सदैव सुख शांती राहते देवी लक्ष्मीची पूजा करण्याबरोबरच दररोज भगवान विष्णूची पूजा केल्याने घरात धनसंपत्ती येते माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने धन आणि ऐश्वर्या वाढी बरोबरच माणसाचा मान सन्मानही वाढतो अशा लोकांची कीर्ती चारही दिशांना पसरते शास्त्रात असे म्हटले जाते की ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मी कृपा करते त्याला त्याला जर जर पैसे मिळण्याची शक्यता असेल तर काही दिसू लागतात तुम्हालाही अशी काही चिन्हे दिसली तर समजून घ्या कि तुमच्या सोबत काहीतरी चांगले घडणार आहे चला तर मग या चिन्हांबद्दल जाणून घेऊया पहिले लक्षण पहिले लक्षण म्हणजे जर तुमच्या घरात अचानक काळ्या मुंग्या दिसल्या त्यांनी वर्तुळ बनवून काहीतरी खायला सुरुवात केली तर समजून घ्या की तुमच्या घरात आगमन होणार आहे आणि तुम्हाला अमाप संपत्ती देखील मिळेल जर त्यांनी त्यांचे घर केले तर मग ते एक शुभ आहे हे लक्षण आहे की तुमच्या जीवनात बदल होणार आहे एक बदल जो तुमच्यासाठी फायदेशीर असेल तुमच्या कुटुंबासाठी शुभ असेल परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्यांना तुमच्या घरी येण्यासाठी आमंत्रित कराल मुंग्या अशा अनिश्चित काळासाठी येत राहतात जेव्हा तुम्हाला स्पष्ट दिसेल की त्यांचे आगमन केवळ जीवनात बदल घडवून आणण्यासाठी होत असल्याचे समजेत त्यामुळे त्यांच्या स्वागतासाठी पीठ ओतणे सुरू करा असे केल्याने तुमच्या देवाला कळेल की तुमच्यापर्यंत संकेत पोहोचला आहे मग मुंग्या आपोआप परत येतील दुसरा संकेत, ना आपली घरटी झाडांच्या बनवायला आवडत असली तरी आजच्या डाळीवर पक्षी घराच्या खिडक्या आकाशकंदी इत्यादी ठिकाणी घरटी बनवतात असे अनेकदा दिसून येते अनेक वेळा पक्षी त्यांचे घरटे आपल्या घरी बनवतात किंवा मधमाशा त्यांचे पोळे आपल्या घरी बनवतात तुम्हाला माहित आहे का कि घरात कोणाचे घरटे असणे किंवा एखाद्या पक्षाचे घरटे बनवणे इत्यादी देखील शुभ आणि अशुभ संकेत देतात वास्तुशास्त्रात पक्षी किंवा कीटकांचे घरटे बनवण्याबाबत शुभ आणि अशुभ चिन्हे सांगितले आहे जर तुमच्या घरात एखाद्याने एक किंवा एका पक्षाने घरटे बनवले असेल तर जाणून घ्या की ते तुमच्यासाठी शुभ आहे आणि आता तुमच्या घरात महालक्ष्मीचे आगमन होणार आहे तिसरा संकेत सामान्यतः लोकांना घरामध्ये पाल दिसली की लगेचच ती पळवून लावणे सुरू होते खूप कमी लोकांना हे माहीत आहे की घरात पाल दिसणे शुभ मानले जाते खास करून जर तुम्हाला पाल घराच्या मंदिराजवळ दिसली तर ते आणखी भाग्यवान असतील कारण ते तुम्हाला चमत्कारिक परिणाम देतील मान्यतेनुसार असे दिसून येते कि लोक तिला चांगले मानत नाही आणि हाकलून देतात पण आम्ही तुम्हाला इथे सांगतो कि अचानक पाल दिसणे खूप शुभ मानले जाते जर ती घराच्या मंदिरात दिसली तर ते अधिक शुभ मानले जाते हे महालक्ष्मीजींच्या आगमनाचे लक्षण आहे असे म्हटले जाते जर पाल एखाद्याचा पाठलाग करताना दिसली तर ते घरातील प्रगतीचे लक्षण आहे तसंच तुळशीच्या रोपामध्ये पाल दिसणे खूप शुभ मानले जाते हे अमाप संपत्ती मिळण्याचे लक्षण आहे चौथा संकेत चौथे लक्षण म्हणजे सहसा जेव्हा आपले हातपाय खासतात म्हणजेच हातापायांना खास, हाता खास येते तेव्हा आपण त्याकडे दुर्लक्ष करतो तर घरातील वडीलधारी मंडळी नेहमी सांगतात कि हातापायांना खास येण्यामागे शुभ किंवा अशुभ चिन्हे दडलेली असतात तथापि याकडे आपण फारसे लक्ष देत नाही परंतु या विषयाबाबत सामुद्रिक शास्त्र आणि शकुन शास्त्रामध्ये महत्वाची माहिती देण्यात आली आहे या शास्त्रानुसार हातावरील खास तुम्हाला सांगते कि धनलाभ होणार आहे चला तर मग जाणून घेऊया की कोणता हात खास येण्यासाठी शुभ आहे

जर स्वप्नामध्ये झाडू गुबड बासरी हत्ती मुंगूस शंख नाग गुलाब तारे असे दिसत असेल तर समजून जा की माता लक्ष्मी तुमच्यावर खूप आनंदी आहे आणि लवकरच तुम्हाला खूप मोठा धनलाभ होणार आहे सहावा संकेत असे म्हटले जाते कि सकाळी उठल्या बरोबर आणि संध्याकाळी शंकाचा आवाज आला तर महालक्ष्मीच्या आगमनाचे हे लक्ष आहे सातवा संकेत जर घराच्या बाहेर गेल्यास तुम्हाला ऊस दिसला तर हे देखील पैसे मिळण्याचे सर्वात मोठे लक्षण आहे आठवा संकेत घुबड हे महालक्ष्मीचे वाहन मानले जाते घुबडाबाबत आपल्या समाजात अनेक प्रकारच्या समजुती प्रचलित आहे घुबडाला रात्रीचा राजा देखील म्हटले जाते शकुन शास्त्रानुसार घुबड दिसणे अनेक ठिकाणी शुभ आणि अनेक ठिकाणी अने अशुभ मानले जाते जसे की तुम्ही प्रवासाला जात असाल आणि वाटेत तुम्हाला गुबड दिसले तर हे धनमेण्याच्या संकेत आहे तर गुबड घरी आले तर ते अशुभ मानले जाते त्यामुळे घराची प्रगती थांबू शकते नववा संकेत